नमो बुद्धाय, जय भीम. माझ्या लेखणीतून साकारलेले एक बुद्धगीत. चला जाऊ बुद्ध विहारी, पंचशील त्रिशरण गाया. चला जाऊ बुद्ध विहारी, पंचशील त्रिशरण गाया. लीन मानवतेच तेरे मूल्यवान सारना सांगाया, सारना सांगाया जाऊ सारना सांगाया, सारना सांगाया जाऊ सारना सांगाया. चला जाऊ बुद्ध विहारी, पंचशील त्रिशरण गाया, त्रिशरण गाया जाऊ त्रिशरण गाया. होई जीवन तिथे शुद्ध, मिटे भावना ती क्रुद्ध, मिळे सुख शांती मना सांगून गेले बुद्ध. मिळे सुख शांती मना सांगून गेले बुद्ध. अष्टांग मार्गास त्या नीतिमान होऊन जगाया, होऊन जगाया जाऊ होऊन जगाया, होऊन जगाया जाऊ होऊन जगाया. चला जाऊ बुद्ध विहारी, पंचशील त्रिशरण गाया, पंचशील त्रिशरण गाया. प्रज्ञाशीलाच लेन बुद्धाची थोर then, जुळतील तिथे मन अहिंसा करुणेन, जुळतील तिथे मन अहिंसा करुणेन. दुःखमुक्त जीवनिया जीवनी रे मार्गस लगाया, मार्गस लगाया जाऊ मार्गस लगाया. चला जाऊ बुद्ध विहारी, पंचशील त्रिशरण गाया, त्रिशरण गाया जाऊ त्रिशरण गाया. रोहिणीचे निर्मळ पाणी सांगते रे गोडवाणी, यारे भाऊ भाऊ म्हणते ऐकण्या बुद्धवाणी, यारे भाऊ भाऊ म्हणते ऐकण्या बुद्धवाणी. जाऊ तिथे मनातील असणाऱ्या क्रोधाला डगाया, क्रोधाला डगाया जाऊ क्रोधाला डगाया. चला जाऊ बुद्ध विहारी, पंचशील त्रिशरण गाया, त्रिशरण गाया जाऊ त्रिशरण गाया.
बोधिवृक्ष तिथे उभा करीतो सळसळ, सांगतो तुला निमला संपवण्या वैरमळ. सांगतो तुला निमला संपवण्या वैरमळ. जाऊ बालाजीच्या सवे बुद्ध रूप करुणामय बघाया. जाऊ बालाजीच्या सवे बुद्ध रूप करुणामय बघाया. करुणामय बघाया जाऊ करुणामय बघाया. चला जाऊ बुद्ध विहारी, पंचशील त्रिशरण गाया. पंचशील त्रिशरण गाया. लीन मानवतेच तेरे मूल्यवान सारना सांगाया. सारना सांगाया जाऊ सारना सांगाया. सारना सांगाया जाऊ सारना सांगाया.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.